जय भोले, जय श्रीराम. आपल्या पूर्ण सनातन धर्मामध्ये जलाभिषेक करायचा असतो. श्रावणामध्ये जास्त महत्त्व असतं. गंगा गोदावरीचं जे आपलं तीर्थ आहे ते घेऊन आपण शंकरावरती अभिषेक करतो, त्याच्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आणि सर्व जगांचं कल्याण होतं. तर यासाठी मी परमपूजनीय प्रदीपजी मिश्रा यांचे खूप खूप आभार मानतो का त्यांनी पूर्ण भारतामध्ये आणि पूर्ण जगामध्ये शिवपुराण कथेची जी महती आहे, जी वैशिष्ट्य आहेत ते सांगायला सुरुवात केल्यामुळे आज प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात शंकर महादेवाचं मंदिर होत आहे आणि पूर्ण भारत देश हा सनातन धर्मामध्ये न्हावून निघाला आहे असं सांगते. पूर्ण भारतामध्ये सनातन धर्माची जी लाट आलेली आहे ती अशीच वाढत राहो आणि त्याचं पूर्ण जगाचं कल्याण हो ही भोलेचरणी प्रार्थना.
हिंदू धर्मात श्रावण मासाचं अत्याधिक महत्त्व आहे. आपल्या धर्मात शिवजीची या मासमध्ये शिवजींची पूजा केली जाते. याच्यामध्ये आपण शिवजीचे जे जे काही आपली मनोकामना राहते, या महिन्यात जर त्यांची पूजा केली तर त्याचा आपला पूर्णपणे आपल्याला भेटतो प्रसाद.
गौरी शंकर भगवान सेवाकुंज पंचवटी या ठिकाणाहून आम्ही कावड यात्रेला सुरुवात केली होती. इथून आम्ही वाजत गाजत या ठिकाणाहून आम्ही रामकुंडावरती गेलेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही जल घेऊन आम्ही तिथून रामकुंड ते सेवाकुंज या ठिकाणी आम्ही पदयात्रा करून आम्ही वाजत गाजत या ठिकाणी कावड आणलेले आहे आणि खूप अतिशय प्रतिसाद आम्हाला ह्या प्रत्येक भाविकांचा मिळालेला आहे आणि हा जो आनंद आहे आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि यापुढे पण आमची यात्रा अशीच अजून वाढत राहावं आणि या हिशोबाने आमची यात्रा अजून सुशोभित होईल हेच प्रार्थना करतो. आणि आमचे भोलेनाथ या ठिकाणी आमच्यासोबत होते आणि आम्हाला अक्षरशः असं वाटत होते की वरतून आमचे भोलेनाथ या ठिकाणी प्रगट झाले आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत पदयात्रा आम्ही करून आलेलो आहोत. आम्हाला खूप खूप आनंद होता. या ठिकाणी लहान मुलापासून तर वयस्कर व्यक्तीपर्यंत या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग घेतलेला होता आणि सर्वांनी या ठिकाणी कावड यात्रेचा आनंद भरपूर खूप या ठिकाणी केलेला आहे. सेवाकुंज या ठिकाणी आम्ही जल वाहून या ठिकाणी आम्ही ही कावड यात्रा समाप्त केलेली आहे.